D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. महाजे ते निचईपाडा रस्त्याचे काम निकृष्ट, पंधरा दिवसात रस्त्यावर खडी आणि धुळीचे साम्राज्य. ठेकेदार आणि शासकीय अधिकारी यांच्या मिलीभगत कारभारामुळे कामाचा दर्जा खालावला. रस्त्यांना कोट्यावधींचा निधी मंजूर होतो, परंतु संबंधित अधिकारी आणि ठेकेदार त्यांची मिलीभगत कारभारामुळे रस्त्यांचा दर्जा मात्र खालावत आहे. रस्त्यांची डागडुजी अथवा नवीन रस्ता तयार करण्याचे काम होताना दर्जाहीन होत असल्याने काही दिवसातच ती पुन्हा खराब होतात. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोट्यावधीचे आकडे ऐटली जातात, मग तो निधी जातो कुठे? इतका निधी येऊन देखील रस्ते दर्जात्मक का होत नाही, असा सवाल उपस्थित होत असून या दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदार व दर्जाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर लोकप्रतिनिधी वचक ठेवणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. दिंडोरी तालुक्यातील महाजे ते निचईपाडा रस्त्याचे काम पंधरा दिवसापूर्वी पूर्ण झाले. काम करताना त्याच्यावर मुरुम टाकले, पण पाणी न मारल्याने पूर्ण खडी मोकळी झाली. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. उधळलेली खडी आणि उडणाऱ्या धुळीमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतो. पंधरा दिवसात रस्त्याची अशी अवस्था होत असेल तर या रस्त्याचा दर्जा कसा असेल याचा अंदाज न लावलेलाच बरा. रस्ता सुरू असताना संबंधित विभागाचे अधिकारी रस्त्याकडे लक्ष का देत नाही? काम चालू असताना तो कोणत्या दर्जाचा चालू आहे याकडे संबंधित अधिकारी लक्ष देत नसतील का, हा एक संशोधनाचा विषय ठरलाय. लोकप्रतिनिधी संबंधित यंत्रणेला दर्जात्मक कामे करावीत म्हणून वारंवार सूचना देताना दिसतात, तरी देखील संबंधित अधिकारी या सूचनांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असतील तर लोकप्रतिनिधीचे यांच्यावरती अंकुश आहे की नाही, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. दिंडोरी तालुक्यात अनेक रस्त्यांची डागडुजी संबंधित यंत्रणेमार्फत करण्यात आली, परंतु चार दिवसातच या खड्ड्यातील खडी बाहेर पडून त्यावर वाहने घसरताना दिसत आहेत. वाहनधारकांना चांगला रस्ता मिळावा म्हणून रस्त्याची डागडुजी केली जाते की वाहनधारकांना पाळण्यासाठी रस्ता तयार केला जातो, हा एक चर्चेचा विषय आहे. दर्जाहीन झालेल्या कामांवर संबंधित अधिकाऱ्याने विशेष लक्ष देत जोपर्यंत दर्जात्मक काम पूर्ण होत नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदाराला बिल अदा करू नये अशी मागणी देखील वाहनधारकांकडून होत आहे. जर पंधरा दिवसात रस्ते खराब होत असतील तर शासकीय यंत्रणा प्रामाणिक काम करत असेल का, यावर शंका उपस्थित होत आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याकडे विशेष लक्ष देत दर्जात्मक कामे होण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष द्यावे यासाठी प्रयत्न करावे. तसेच वारंवार सांगून देखील कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर लोकप्रतिनिधींनी कारवाई करावी अशी मागणी देखील जनतेकडून होत आहे.